Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
राज्यामध्ये पावसाने हाहाकार माजवला आहे. रात्रभर पाऊस सुरू असून सकाळी पावसाचा जोर अधिक वाढला आहे. सहा जिल्ह्यांमध्ये प्रशासनाकडून रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे. अतिमहत्त्वाच्या कामाशिवाय घराबाहेर पडणे टाळाच, असे प्रशासनाने स्पष्ट म्हटले आहे. मुंबईत ढगाळ वातावरण असून रिमझिम पाऊस सुरू आहे. भारतीय हवामान खात्याच्या अंदाजानुसार दुपारनंतर पावसाचा जोर अधिक वाढेल. मुंबई, ठाणे, पालघर, जालना आणि रायगड जिल्ह्याला रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे. नाशिक आणि पुणे घाटमाथ्यावरही मुसळधार पावसाचा रेड अलर्ट आहे. सततच्या पावसामुळे राज्यातील अनेक भागांमध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली आहे. अजूनही पावसाचा जोर कमी होण्याचे नाव घेत नाही. मुंबईसह पुण्यातही आज जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पुणे जिल्ह्याला आज पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. तर पुण्याच्या घाटमाथ्यावर पावसाचा रेड अलर्ट देण्यात आला आहे. पुण्यात जोरदार पाऊस सुरू असल्याने खडकवासला धरणातून मुठा नदीपात्रात विसर्ग वाढवण्यात आला आहे.